प्रशांत सरांना याबद्दलच विचारायचं आहे. प्रशांत सर, ज्या पद्धतीनं वारंवार इंडिया आघाडीमध्ये ज्या पद्धतीनं एकत्रितरित्या आणि अतिशय वज्रमूठ दाखवण्याचा प्रयत्न केलेला होता, तीच वज्रमूठ खूप फायद्याची ठरली असती दिल्लीमध्ये. आता जर घेतलेला निर्णय आहे, म्हणजे जर आपण असं धरून चालू की सरकार समजा गेलंच आपचं, तर त्यामागे त्यांनी एकत्र न राहणं इंडिया आघाडी म्हणून हे त्यामागचं प्रमुख कारण असू शकतं का?
आम आदमी पक्षाला दिल्लीत जर सत्ता मिळाली नाही तर त्याचं निश्चित जी काही कारण मीमांसा होईल त्याच्यातलं एक प्रमुख कारण हे नक्की असू शकेल की इंडिया आघाडी म्हणून काँग्रेस आणि आम आदमी पक्षांनी एकत्र न राहणं. यासोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार किंवा आणखी जे काही इंडिया आघाडीतले राजकीय पक्ष होते यांनी देखील आपला पाठिंबा अरविंद केजरीवाल यांना देऊ केला होता. समाजवादी पक्षानेही अखिलेश यादव यांच्या नेतृत्वात आम आदमी पक्षालाच पाठिंबा दिला होता. मात्र इतर सगळे पक्ष जवळजवळ आणि आम आदमी पक्ष इतर सगळ्या पक्षांसोबत आणि काँग्रेस एकटा विरोधी असे दोन प्रमुख फाटे इंडिया आघाडीला या ठिकाणी फुटले होते. काँग्रेसने या गोष्टीचा विचार केला नाही का? या प्रश्नाच्या मुळाशी आपण जर पोहोचलो तर काँग्रेसने या गोष्टीचा विचार की आपल्याला काय या ठिकाणाहून मिळू शकतं. मात्र काँग्रेसला समोर बिहार विधानसभा दिसतेय, त्याच्या पुढे उत्तर प्रदेश विधानसभा दिसतेय, त्याच्या पुढे पंजाब विधानसभा दिसते आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने हा विचार केला की आपल्याला स्वतःचा पक्ष म्हणून उभं राहावं लागेल.
हो.
कारण गेल्या काही दिवसांमध्ये इंडिया आघाडीतल्याच पक्षांनी काँग्रेसच्या संदर्भानं जी भूमिका घेतलेली आहे ती काँग्रेसला खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे की लोकसभेत आपण सगळ्यात जास्त जागा विरोधी पक्षात मिळवल्या, आपल्या सगळ्यांच्या सोबतीनं आपण प्रचार सभा घेतल्या, प्रचार केला, मात्र आता लोकसभा आटोपल्यानंतर लोकसभेत म्हणजे आता हा विषय थोडासा वेगळा होऊ शकेल, पण अर्थसंकल्पीय अधिवेशनात किंवा एकूण सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्या पक्षांच्या ज्या म्हणजे थॉट लाईन्स आहेत त्या वेगवेगळ्या अँगलने जातात. त्यामुळे काँग्रेसला स्वतःच्या पायावर उभं राहणं आणि मित्र पक्षांवर विसंबून न राहणं हे कुठेतरी करणं भाग होतं. एक चर्चा काँग्रेसच्या गोटात अशी देखील आहे की जर दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वातील आम आदमी सरकारचा पराभव झाला तरच पुन्हा एकदा काँग्रेसला पंजाबमध्ये सरकार स्थापन करता येईल. कारण पंजाबमध्ये भगवंत सिंग मान यांच्या नेतृत्वातील जे आम आदमी पक्षाचं सरकार आहे त्याच्या मूळ नाड्या या अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वातील दिल्ली सरकारमध्ये आहेत. त्याच्यामुळे दिल्लीतनं जर आपण खाली खेचलं केजरीवालांना तर इथे भाजप येईल किंवा जे होईल ते होईल, मात्र पंजाबमध्ये काँग्रेसला यश मिळवता येईल हा विचार काँग्रेसनी नक्कीच त्या ठिकाणी केलेला आहे. अलीकडेच राहुल गांधींनी बिहार दौरा केला. आता हा बिहार दौरा दिल्ली निवडणुकीच्या मोसमात राहुल गांधींनी का केला? तर राहुल गांधींना लक्षात आलं की अरविंद केजरीवाल यांच्यासोबत अनेक बैठका घेतल्या, सगळ्या गोष्टी केल्या, लोकसभेत एवढा घरोबा झालेला दिसला की असं वाटत होतं की विधानसभा हे एकत्रच लढतील. मात्र वेळेवर राहुल गांधी यांच्या संदर्भानं आम आदमी पक्षानं जी टीका केली, राहुल गांधींच्या दौऱ्यासंदर्भात, राहुल गांधी परदेशात जातात, राहुल गांधी सिरियस असतात नसतात, मग काँग्रेसच्या वतीनं अरविंद केजरीवालांवर जी टीका टिप्पणी करण्यात आली, या पार्श्वभूमीवर बिहार निवडणुकीच्या संदर्भानं राहुल गांधींनी दौरा केला असं काँग्रेसमधील महत्वाच्या लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळं आपण आपली एस्टॅब्लिशमेंट करायची हा काँग्रेस पक्षाचा उद्देश होता आणि त्याच्यामुळे आम आदमी पक्षाला फटका बसेल आणि ॲटमोस्ट भाजपला फायदा होईल तरी चालेल असाही विचार काँग्रेसने केला असेल तर म्हणजे ते प्रॅक्टिकली शक्य आहे. प्रज्ञा.
आणि खरंच आता सध्या जे हातात कल आलेले आहेत ते 68 कल हाती आलेले आहेत. भाजपला इथे 42 ठिकाणी आघाडी दिसते आणि आपला 25 ठिकाणी आघाडी पाहायला मिळते. काँग्रेस अजूनही एकाच जागेवरती आघाडीवरती असलेला पाहायला मिळतोय आणि त्यामुळे अर्थातच वोट शेअरिंग कसं झालंय त्याचं हे एक साधारण प्राथमिक स्वरूप आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.